आज दिवसभरामध्ये परभणी शहर, परभणी जिल्हा या ठिकाणी कडकडीत बंद पाळण्यात आला. ठिकठिकाणी रस्ता रोको करण्यात आला, जाळपोळ करण्यात आली, दुकानांची त्याचप्रमाणे वाहनांची, गाड्यांची तोडफोड करण्यात आली. काही ठिकाणी इंटरनेट बंद करण्यात आला, वीज पुरवठा बंद करण्यात आला. त्याचबरोबर पोलिसांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची होऊन पोलिसांच्या दिशेने देखील दगडफेक करण्यात आला. पोलिसांच्या वतीने लाठीचार्ज, त्याचबरोबर अश्रुधुराच्या कांड्या देखील कार्यकर्त्यांच्या जमावाच्या दिशेने फेकण्यात आलेल्या आहेत. प्रकरण हे अत्यंत चिघळलेलं आहे, वातावरण हे अत्यंत दूषित झालेलं आहे. प्रकरण हाताबाहेर जात आहे हे पोलिसांना कळल्याच्या नंतर इतर जिल्ह्यामधून आणखीन पोलिसांची कुमक ही परभणी जिल्ह्यामध्ये मागवण्यात आलेली आहे. मात्र हा संपूर्ण प्रकरण घडत असताना प्रत्येक वेळी माथे फिरू हाच कसा काय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करतो? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे एकमेव महापुरुष आहेत की ज्यांचे संपूर्ण भारतभरामध्ये जागोजागी ठिकठिकाणी गावांमध्ये, तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, शहरांमध्ये, नगरांमध्ये ठिकठिकाणी आपल्याला महापुरुष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे उभे असताना आपल्याला दिसतात. या देशामध्ये सगळ्यात जास्त जर कोणत्या पुतळ्याची विटंबना होत असेल तर ते एकमेव नाव म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या ज्या राजकीय पक्षांनी संविधान वाचवण्याच्या बाता मिरवल्या, ज्या ज्या पॉलिटिकल नेत्यांनी संविधान बचावचा नारा दिला, हे सगळे नेते सध्याच्या घडीला कुठे आहेत, कुठे गेलेले आहेत? ज्या ज्या लेखकांनी, कवींनी, नेत्यांनी, अभिनेत्यांनी, समाजसेवकांनी, वकिलांनी, डॉक्टरांनी, त्याचप्रमाणे पत्रकारांनी संविधान वाचवण्याच्या गोष्टी केल्या, हे सगळेजण आजच्या घडीला आहेत कुठे? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचे नेते नाहीत, तर त्यांनी या संपूर्ण भारतभराचं संविधान लिहिलेलं आहे. या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता, बंधुता, त्याचप्रमाणे आर्टिकल 19 नुसार संपूर्ण घटनेचा अधिकार हा बहाल करण्यात आलेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार संपूर्ण जगभरामधील सगळ्यात जास्त लोकशाही जर कुठे टिकून असेल तर ती ही भारतामध्ये आहे. आणि या भारतामध्ये जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची जर विटंबना होत असेल तर यावरती काय बोलावे? संध्याकाळच्या 5:30 वाजता सोपान दत्तात्रय पवार, वय वर्ष 45 नामक इसम, हा इसम राहणारा मिर्जापूर परभणी या ठिकाणातील आहे. या व्यक्तीने परभणी जिल्ह्यातील कलेक्टर ऑफिसच्या समोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर स्टँड जो लावलेला आहे, या स्टँडवरच्या वरती काचेच्या बॉक्समध्ये असणाऱ्या संविधानाच्या प्रतीची तोडफोड काचेचा बॉक्स करून त्या ठिकाणातली तोडफोड केली. हे कृत्य करत असताना त्या ठिकाणातील रहदारीवरून जाणाऱ्या काही आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या लक्षात ही गोष्ट आल्याच्या नंतर त्यांनी त्या व्यक्तीला पकडलं, सदरच्या व्यक्तीला बेदम अशी मारहाण केली. यानंतर या गोष्टी सोशल मीडियावरती भरमसाठ अशा व्हायरल झाल्या. व्हायरल झाल्याच्या नंतर तास ते दीड तासाच्या आतमध्ये संपूर्ण परभणीमधील जेवढे काही आंबेडकरी अनुयायी आहेत, जेवढे काही कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी एकत्र येण्याची गर्दी त्या ठिकाणी जमाव केली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची जय घोषणा देण्यात आली, संविधानाच्या नावाची जय घोषणा देण्यात आली. त्याचबरोबर रस्त्यावरती चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. हे चक्काजाम आंदोलन करत असताना रस्त्यावरील एक टेम्पोची काच फोडण्यात आली. त्याचप्रमाणे एसटी महामंडळाची देखील एक काच फोडण्यात आली. हे आंदोलन सुरू असतानाच एक ग्रुप हा परभणी रेल्वे स्टेशनच्या दिशेने गेला. त्या ठिकाणी उभा असणाऱ्या नंदीग्राम एक्सप्रेस रेल्वे रोखून धरण्यात आली. रेल्वे ट्रॅकवरती आंदोलन करण्यात आलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या घोषणा देण्यात आल्या. साधारणपणे अर्धा तास नंदीग्राम ही एक्सप्रेस एकाच ठिकाणी उभी होती. संध्याकाळी 6:30च्या नंतर परभणी जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी त्या ठिकाणी आले. त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं, पुष्प अर्पण केलं. त्याचबरोबर संविधानाच्या प्रतीची ज्याने कोणी मोडतोड केलेली आहे त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचा त्यांनी इशारा दिला आणि संविधानाच्या प्रतीची जेवढी काही नासधूस झालेली आहे त्यामुळे ही संविधानाची प्रत पुन्हा बसवण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन जिल्हा अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. काल संध्याकाळपासूनच संपूर्ण परभणी शहरामध्ये कडकडीत बंद पुकारण्यात येत होता. जागोजागी आंबेडकरी कार्यकर्ते, अनुयायी हे उभे राहत होते, घोषणाबाजी करत होते. संध्याकाळच्या वेळी परभणीमध्ये छोटेखानी आंदोलन झालं. पोलिसांच्या आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. त्यावेळी नागरिकांच्या वतीने दगडफेक देखील करण्यात आला. आज दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी परभणी शहर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या प्रतीचा विटंबना झाली या प्रकरणी आज बंद पुकारण्यात आलेला होता. या बंदच्या माध्यमातून आज सकाळपासूनच बाजारपेठा, शाळा, कॉलेजेस, सरकारी कचेऱ्या या बंद ठेवण्यात आलेल्या होत्या. सकाळपासूनच नागरिक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर एकजूट होण्यासाठी एकेका मागून शांततेने त्या ठिकाणी जमा होत होते. आज संपूर्ण परभणी शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर परभणी पिंपळी महामार्गावरती चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. परभणी काळी कमान, पाथरी रोड या ठिकाणी टायर जाळून आंदोलन करण्यात आलं. जिंतूर रोडवरती रस्ता रोको करण्यात आला. त्याचप्रमाणे ताडकळस धानोरा टी पॉइंट या ठिकाणातील पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये निषेध रॅली काढण्यात आली. या ठिकाणातील वीज पुरवठा हा बंद करण्यात आला. त्याचप्रमाणे पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि अश्रुधूळ देखील नळकांड्या त्या ठिकाणी फेकण्यात आलेल्या आहेत. आज संपूर्ण दिवसभराचं जर प्रकरण पाहिलं तर रस्त्यावरती टायर जाळण्यात आले, चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. त्याचप्रमाणे परभणी या ठिकाणातील एका दुकानाची तोडफोड, त्याचप्रमाणे ते दुकान देखील जाळून टाकण्यात आलेलं आहे. आज सकाळपासूनच आंदोलनकर्ते आणि पोलीस यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याच्या नंतर या आंदोलनाला तीव्र आणि उग्र प्रतीचं स्वरूप हे प्राप्त झालेलं आहे. महत्वाचा प्रश्न हा आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच पुतळ्याची सगळ्यात जास्त विटंबना या भारतामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये का आणि कशामुळे होत असते? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबनाची घटना ही काही नवीन नाही. गेल्या वर्षी देखील याच परभणी शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती. गेल्या 7-8 महिन्याच्या पूर्वी औरंगाबाद या ठिकाणी देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे नाव लिहिलेलं आहे I love Ambedkar याच्या देखील तोडफोड करण्यात आली होती. त्यावेळी ज्या व्यक्तीला पकडण्यात आलेलं होतं त्या व्यक्तीला देखील माथेफिरू आहे अशा प्रकारचं नाव त्याला देण्यात आलेलं होतं. 2018च्या नंतर कोरोनाच्या कालखंडामध्ये राजगृहाच्या अंतर्गत ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वास्तव्य होतं, या राजगृहाच्या निवासस्थानातील असणाऱ्या झाडांची, कुंड्यांची देखील मोडतोड करणारे जे दोन युवक पकडण्यात आलेले होते, या दोन युवकांना देखील पुढे चालून माते फिरूंचं नाव देण्यात आलेलं होतं. हे माते फिरू रस्त्याने फिरतात कसे? या माते फिरूंना फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेच पुतळे कसे काय दिसतात? या माते फिरूंना फक्त बाबासाहेब आंबेडकर यांच्याच पुतळ्याची तोडफोड करावीशी का वाटते? आणि हे माते फिरू जर दारू पिऊन जर फिरत असतील तर यांना माते फिरू म्हणून संबोधणं योग्य राहील का? काल त्या ठिकाणी जेवढे काही आंदोलनकर्ते जमा झाले, या आंदोलनकर्त्यांच्या माध्यमातून ज्या व्यक्तीने हे कृत्य केलेलं आहे त्या व्यक्तीवरती कडक कारवाई करण्याची नागरिकांची मागणी आहे. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीच्या मागचा मास्टरमाइंड कोण आहे, त्या व्यक्तीच्या मागचा खरा हेतू काय आहे आणि त्या व्यक्तीला हे कृत्य करण्यासाठी कुणी भाग पाडलेलं होतं आणि महत्वाचं म्हणजे त्या व्यक्तीची नार्को टेस्ट करण्यात यावी अशा प्रकारची मागणी संपूर्ण आंबेडकरी जनतेच्या वतीने करण्यात आलेली आहे. आज दिवसभरामध्ये परभणी शहरामध्ये जेवढी काही घटनाक्रम घडला याच्यावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रमुख असणारे रामदासजी आठवले साहेब यांनी शांततेत राहण्याचं आवाहन केलेलं आहे. त्याचप्रमाणे भारतीय दलित कोबऱ्याचे प्रमुख असणारे ॲडव्होकेट वियोगभाई चव्हाण यांनी देखील नागरिकांना शांततेमध्ये आंदोलन मोर्चा करण्याचं आवाहन केलेलं आहे.